चारही ब्लाइंड विद्यार्थी, त्यांना आपण व्हिज्युअली चॅलेंज म्हणू, त्यांनी आपल्या अंधत्वावरती मात करून काहीतरी अचिव्हमेंट केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
वेळेला बर्लिनमध्ये जाऊन हिटलरच्या समोर मलखांबाची प्रात्यक्षिकं दाखवली होती. आज नीता अंबानीसारख्या एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व की ज्यांनी अनेक क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे, त्यांनी मलखांबासारखा विषय धरून ठेवावा.
हम्म. हम्म. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. आता मी दादरच्या श्री समर्थ व्यायाम मंदिरामध्ये आहे आणि माझ्याबरोबर आहेत uday deshpande. तुमचं खूप स्वागत आहे लोकमतमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
जवळजवळ अठ्ठ्याऐंशी वर्षाने पुन्हा एकदा ऑलिम्पिकमध्ये मल्लखांबाचं सादरीकरण होणार आहे आणि यंदाच्या वेळी तुमच्या व्यायामशाळेतली मुलं तिकडे जाणार आहेत. काय कसं असणार आहे नेमकं मला सांगा, काय काय तयारी केली?
हो, एकोणीसशे छत्तीस साली बर्लिन ऑलिम्पिक्समध्ये अमरावतीच्या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाला ही संधी मिळाली होती आणि तिकडच्या खेळाडूंनी, म्हणजे तेव्हा भारत स्वतंत्रही नव्हता, पण त्या खेळाडूंनी त्यावेळेला बर्लिनमध्ये जाऊन हिटलरच्या समोर मलखांबाची प्रात्यक्षिकं दाखवली होती आणि स्वतः हिटलर त्यांच्यावर तेवढा खुश झाला होता की त्यांनी त्यांना स्पेशल ऑलिम्पिक मेडल दिलं होतं.
हम्म. हम्म.
आज इतक्या वर्षानंतर पुन्हा एकदा भारताला इंडियन पेव्हिलियन, म्हणजे प्रत्येक ऑलिम्पिकमध्ये ज्या देशाचे जास्ती खेळाडू असतात त्यांना एक पेव्हिलियन मिळतं आणि त्या ठिकाणी त्यांना स्वतःच्या देशाच्या विविध क्रीडा, कला, संस्कृती याचं प्रदर्शन करण्याची संधी मिळते.
हम्म.
यावेळेला ती संधी मलखांबाला मिळालेली आहे आणि समर्थ व्यायाम मंदिरातील चार अंध विद्यार्थी, एक छोटा विद्यार्थी, एक छोटी विद्यार्थिनी आणि एक प्रशिक्षिका असे आठ जणांचा संघ आम्ही बावीस जुलैला फ्रान्सला जाणार आहोत आणि पंधरा ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी दररोज मलखांबाची प्रात्यक्षिकं सादर करणार आहोत.
हम्म. इतक्या वर्षानंतर हे कसं काय जमून आलं, त्याबद्दल काय सांगाल?
ह्याला खरं तर आपण त्याचं श्रेय दिलं पाहिजे सौ नीता अंबानी यांना, की त्यांनी रिलायन्स फाउंडेशनच्या वतीने थॉमस बाक नावाचे जे इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचे चेअरमन आहेत त्यांना मुंबईत बोलावलं होतं आणि ऑक्टोबर तेवीसमध्ये घणसोलीला रिलायन्स कॉर्पोरेट पार्क या ठिकाणी चार पाच हजार शालेय विद्यार्थ्यांनी त्यांना विविध क्रीडा प्रकारांची प्रात्यक्षिकं दाखवली होती.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेला दहा अंध मुलगे आणि दहा अंध मुली यांना घेऊन मला mallakhamb प्रात्यक्षिक दाखवण्याची संधी मिळाली आणि pole mallakhamb आणि rope mallakhamb प्रात्यक्षिकाने तेवढे प्रभावित झाले की त्यांनी ठरवलं की आपण आता पॅरिस ऑलिम्पिकच्या वेळेला या मुलांचं तिकडे प्रदर्शन करायचं आणि म्हणून मग आता ही आठ जणांची टीम त्या ठिकाणी जाऊन mallakhamb दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
हम्म.
मगाशी जेव्हा आपण बोलत होतो तेव्हा तुम्ही या टीम मधले जे सादरीकरण करणार आहेत त्यांच्याबद्दल बोलत होतात आणि खूप इंटरेस्टिंग अशी या सगळ्यांची बॅकग्राऊंड आहे. म्हणजे ते अंध आहेत आणि ते mallakhamb करणार आहेत, ही गोष्ट एक आहेच आहे, पण त्यामागे प्रचंड मेहनत आहे, चिकाटी आहे. तर त्या मुलांबद्दल काय सांगाल?
हां, म्हणजे मला नेहमी असं वाटतं की विकलांग किंवा दिव्यांग यांनी प्रात्यक्षिक दाखवणं त्यावेळेला केवळ त्यांना दिसत नाही म्हणून किंवा काही मूकबधीर असतील म्हणून किंवा त्यांना चालता येत नाही म्हणून लोकांनी त्यांचं कौतुक करू नये, तर त्यांनी दाखवलेल्या प्रात्यक्षिकाच्या कौशल्याबद्दल त्यांचं कौतुक व्हावं.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याप्रमाणे आता माझ्याबरोबर जे आलेले आहेत ते व्यंकटेश मंदाडी म्हणून आहे, तो कळव्याला राहतो पण कळव्याहून दररोज सकाळी सात वाजता शिवाजी पार्कला येतो.
हम्म.
किंवा कोमल पाटील आहे, ती बोईसरला राहते पण बोईसरवरून सुद्धा दररोज सकाळी सात वाजता शिवाजी पार्कला सरावासाठी येते.
हम्म. हम्म.
किंवा अंजली टपाल आहे किंवा अजय लालवानी आहे, ही सगळी चारही ब्लाइंड विद्यार्थी त्यांना आपण व्हिज्युअली चॅलेंज म्हणू, त्यांनी आपल्या अंधत्वावरती मात करून काहीतरी अचिव्हमेंट केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्या दोघी मुली कमला मेहता मुलींची अंधशाळा दादर या ठिकाणी शाळेत असल्यापासून त्या करतायत, माझ्याजवळ दहा पंधरा वर्ष झाली त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अजयसुद्धा गेली सात आठ वर्ष नियम नियमित सराव करतो आणि मलखांबावरती त्यांनी मिळवलेले जे प्रभुत्व आहे, प्रावीण्य आहे, त्याचं कौशल्य ते सादर करणार आहेत. आणि त्यांच्याबरोबरच समर्थ व्यायाम मंदिरातला एक छोटा खेळाडू आहे समर्थ पाटील आणि एक मुलगी आहे रिद्धी दळवी, हे सुद्धा त्यांनी त्यांच्याबरोबर मलखांबाचं कौशल्य दाखवणार आहेत.
हम्म. हम्म.
आणि यांचे प्रशिक्षिका म्हणून डॉक्टर नीता ताटके आहेत, ज्या रुपारेल महाविद्यालयाच्या उपप्राचार्य होत्या आणि मानसशास्त्राच्या प्राध्यापिका होत्या.
हम्म. हम्म.
त्या स्वतः त्यांच्या यंग एजमध्ये त्या आसनं, mallakhamb, जिम्नॅस्टिक या तिन्हीच्या राष्ट्रीय विजेत्या होत्या.
हम्म.
तेव्हा त्या प्रशिक्षिका म्हणून या संघाबरोबर येणार आहेत.
पण आता ह्या सगळ्यांकडून तयारी करून घेणं हे किती आव्हानात्मक होतं की सोपं होतं त्या मनाने?
नाही, ह्याच्यात आव्हानं खूप होती. एकतर एवढं लांब लांब राहतात, त्यांना एका ठराविक वेळेला बोलवायचं आणि मग इतर सामान्य मुलं जे करतात त्याच्यापेक्षा जास्ती विशेष काहीतरी त्यांना आपण करून दाखवायचं.
हम्म. हम्म. हम्म.
की काही वेळेला तर मी असं म्हणतो की सामान्य मुलांना जे करता येत नाही ते ही मुलं करून दाखवतात, इतकं त्यांचं प्रावीण्य किंवा कौशल्य आहे.
हम्म.
आणि मग जाण्या येण्यातल्या अडचणी त्यांना, कारण दिसत नाही, प्रवास करण्यातल्या अडचणी, <coughs> जास्तीत जास्त वेळ इकडे सराव करायला लागल्यानंतर भूक लागते, काही खाणेपिणे, या सगळ्या समस्यांचं निराकरण करून केवळ खेळावरची एक अढळ निष्ठा आणि एक ऑलिम्पिकच्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रावीण्य, जास्तीत जास्त प्रकर्षाने तुमची मेहनत आणि त्यातून एक अचिव्हमेंट, हा आनंद ह्याच्यामध्ये खूप आहे.
हम्म. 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 हम्म.
अ, हा आनंद निश्चितच मोठा आहे की इतके वर्षानंतर ऑलिम्पिकमध्ये याचं सादरीकरण होणार आहे. पण एकंदरीत खेळाच्या दृष्टीने ही घटना किती मोठी आहे, त्याचा पुढे जाऊन कसा फायदा होईल असं वाटतं?
हां, म्हणजे मला असं वाटतं की एक एतद्देशीय खेळ जो दोनशे अडीचशे वर्षापूर्वी आपल्या भारतामध्ये कुस्तीला पूरक व्यायाम प्रकार म्हणून जन्माला आला, पण आज तो एक स्वयंपूर्ण खेळ आहे.
हम्म. हम्म.
केवळ कुस्तीलाच नव्हे, इतर कोणत्याही खेळामध्ये लागणाऱ्या ज्या मूलभूत शारीरिक कुवती आहेत, जसं strength, stamina, speed, endurance, flexibility, neuromuscular coordination, confidence, courage, या सगळ्या बौद्धिक, मानसिक, शारीरिक कुवती वाढवणारा हा खेळ आहे आणि त्याला आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायचं आहे.
हम्म. हम्म.
मग त्याच्यासाठी ऑलिम्पिकसारखी पर्वणी दुसरी कुठली असणार आहे की जिकडे अख्ख्या जगातले चांगल्यातले चांगले खेळाडू आपला कस दाखवणार आहेत, त्यांच्यासमोर mallakhamb आपण घेऊन जाणार आहोत.
हम्म. हम्म.
अनेक देशातले खेळाडू, प्रशिक्षक, प्रेक्षक त्याच्याकडे आकर्षित होतील. आणि आता मी mallakhamb बावन्न देशांमध्ये घेऊन गेलेलो आहे, आणखीनही अनेक देशांना त्याच्यात रस निर्माण होईल आणि हा mallakhamb आणखीन जास्ती देशांपर्यंत पोचू शकेल.
इतके वर्ष तुम्ही मल्लखांबासाठी काम करताय, आजचा हा जो आता जो क्षण तुम्ही अनुभवणार आहात, तर एक कोच म्हणून आणि इतके वर्ष या खेळासाठी तुम्ही करत असलेलं सगळं जे काही आहे त्याचं चीज झाल्यासारखं वाटतं का? काय भावना आहे मनात?
शंभर टक्के. कारण ज्यावेळेला यावर्षी मला पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला त्यावेळेला पण मी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना सांगितलं की ज्या खेळाला एकेकाळी केंद्र शासनाची खेळ म्हणून मान्यताही नव्हती त्या खेळामध्ये आपण अर्जुन पुरस्कार सुरू केला, द्रोणाचार्य पुरस्कार सुरू केला, पद्मश्री पुरस्कार दिला, त्यामुळे या खेळाचा सन्मान आपण खूप वाढवलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं की सन्मान आम्ही नाही वाढवला, सन्मान आपल्यासारख्या लोकांनी वाढवलेला आहे.
हम्म.
आज नीता अंबानीसारख्या एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व की ज्यांनी अनेक क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे, त्यांनी मलखांबासारखा विषय धरून ठेवावा आणि त्याला ऑलिम्पिकपर्यंत पोहोचवण्यासाठी हे सगळे कष्ट करावेत, ही सगळी यंत्रणा उभी करावी, याचा मला खूप आनंद होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि खरोखर मलखांबातले जे काही लहान मोठे खेळाडू आहेत, कारण आज मुंबईतले असोत, मुंबई उपनगरामधले असोत, महाराष्ट्रातले असोत, भारतातले अन्य राज्यांमधले असोत, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपण ऑलिम्पिकमध्ये कुठेतरी जावं.
हम्म.
आता mallakhamb ऑलिम्पिकमध्ये खेळ म्हणून रुजू व्हायला आणखीन किती वर्ष लागतील माहीत नाही, पण निदान प्रात्यक्षिकाच्या निमित्ताने तरी हा खेळ तिथपर्यंत पोहोचलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
जसं एकोणीसशे त्र्याण्णवला पुण्याला बालेवाडीमध्ये थर्ड नॅशनल गेम्स झाले होते, त्यावेळेला आम्ही मलखांबाचं त्या ठिकाणी एक प्रदर्शनात्मक स्पर्धा घेतली होती.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर इतक्या वर्षांनी आत्ता दोन वर्षापूर्वी जेव्हा अहमदाबादला राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये mallakhamb हा स्पर्धात्मक खेळ म्हणून गेला.
हम्म.
तसं आज ऑलिम्पिकमध्ये mallakhamb प्रदर्शनात्मक खेळ म्हणून जातोय, आणखीन निश्चितपणे काही वर्षामध्ये तो एक स्पर्धात्मक खेळ म्हणून त्याच्यामध्ये जाईल असा मला विश्वास वाटतो.
नक्कीच असं असं होताना पाहायची आम्हा सगळ्यांनाच इच्छा आहे. आता जाता जाता ज्यांना मल्लखांबातलं काहीच कळत नाही अशांसाठी कसं सांगाल की काय काय सादरीकरण तिथे नेमकं होणार आहे?
हां, प्रामुख्याने मलखांबाचे दोन प्रकार आपण त्या ठिकाणी दाखवणार आहोत.
हम्म.
एक पुरलेला mallakhamb जो जमिनीत खड्डा खणून गाडलेला असतो, या ठिकाणी दोन लोखंडी प्लेट्सच्या सहाय्याने त्याला आपण मंचावरती उभं करणार आहोत आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या कसरती आणि वेगवेगळ्या प्रकारचे आसनं ती मुलं त्याच्यावर करून दाखवणार आहेत.
हम्म. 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 हम्म.
काही वैयक्तिक आणि काही सांघिक मनोरेसुद्धा त्याच्यावरती करणार आहेत. आणि त्याचप्रमाणे एक साधी सुती दोरी, त्याच्यावरती एक कॅनव्हासचं आवरण आणि वरून टांगलेल्या या दोरीवरती वेगवेगळ्या प्रकारची आसनं, म्हणजे पद्मानस पद्मासन असेल, एकपाद शिरासन असेल, शवासन असेल, निद्रासन असेल आणि त्याचबरोबर <clears throat> काही सामूहिक मनोरे असतील, एका वेळेला एका दोरीवर दोन विद्यार्थिनी किंवा दोनपेक्षा अधिक विद्यार्थिनी, हे सगळं हे विद्यार्थी त्या ठिकाणी सादर करून दाखवणार आहेत आणि ते खूप चांगल्या प्रकारचं सादरीकरण असेल.
हम्म. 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 हम्म, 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 हम्म.
त्याच्यामध्ये त्यांचं प्रेझेंटेशन किंवा त्यांची डिफिकल्टी किंवा त्यांची सहज सुंदरता ही नक्कीच बघणाऱ्याला mallakhambaच्या प्रेमात पाडेल.
हम्म. निश्चितच. धन्यवाद, तुम्ही आम्हाला इतका वेळ दिला त्याबद्दल आणि तुम्हा सगळ्यांना सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you very much.
तर हे होते uday deshpande. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली, ही मुलाखत कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.